रक्तवाहिन्यांमधील गाठीवर मोफत औषध हे तुम्हाला माहिती आहे का? हृदयविकाराच्या रुग्णांना हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांमधली जी गाठ असते ते विरघळविणारे औषध आणि इंजेक्शन सार्वजनिक आरोग्य विभागाच्या जिल्हा आणि ग्रामीण रुग्णालयात उपलब्ध करून दिले जाणार आहे. हृदयाचा झटका आल्यानंतर काही तास हे खूप महत्त्वाचे असतात. त्या तासामध्ये जर उपचार झाले, योग्य उपचार झाले तर रुग्णाचे प्राण वाचू शकतात. यासाठी रुग्णालयात कॅथ लॅब किंवा हृदय शस्त्रक्रियेची व्यवस्था असणे खूप आवश्यक आहे, परंतु ती नसल्यामुळे त्या पार्श्वभूमीवर जर हृदयविकाराचा झटका आला आणि जर पेशंटला Thrombosis म्हणजे रक्तवाहिन्यांमधील गुठळी विरघळविणारे औषध म्हणजेच टिनेक्टिप्लेज हे उपलब्ध करून दिले जाणार आहे. हे प्रभावी औषध दिल्यामुळे रुग्णाला पुढील उपचारासाठी पुरेसा वेळ मिळणार आहे आणि त्याचे प्राण वाचणार.
हे
या उपचाराचा खर्च पन्नास ते सत्तर हजार इतका येणार आहे, परंतु सार्वजनिक आरोग्य विभागाच्या रुग्णालयामध्ये हा खर्च तुम्हाला, अ, करावा लागणार नाही आहे, कारण हे औषध तुम्हाला मोफत मिळणार आहे.
आहे.